ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जोतिबा रस्त्यावर झाड कोसळून कारचे मोठे नुकसान, दुर्घटनेत कारमधील दोघेजण जखमी. कोल्हापूर जिल्ह्यासह ग्रामीण भागात आज दुपारच्या सुमारास वादळी वाऱ्यासह वळीव पावसाने जोरदार हजेरी लावली. सध्या ज्योतिबा डोंगरावर दर्शनासाठी भाविक दूरवरूनच हजेरी लावत आहेत. त्यांना देखील या वळीव पावसाचा तडाखा बसला. या वादळी पावसाने केरली ज्योतिबा रोडवर कुशिरे फाटा येथे कारवर भले मोठे झाड मुळातून तुटून कोसळले. या अपघातात गाडीतील दोघे जण जखमी झाले.
दरम्यान ही गाडी खोपोली येथील असून या गाडीत 7 जण भाविक होते. ते सर्वजण ज्योतिबा देवाचे दर्शन करून कोल्हापूरकडे जात असताना ही दुर्घटना घडली. या दुर्घटनेत दोघेजण जखमी झाले. जखमींना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. गाडीचे मात्र मोठे नुकसान झाले आहे. घटनेमुळे या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. कोल्हापूर रत्नागिरी मार्गावर वडणगे फाटा येथे मुख्य रस्त्यावर दुपारच्या सुमारास सोसाट्याच्या वाऱ्यामुळे झाड कोसळले. त्यामुळे या मुख्य रस्त्यावरील वाहतूक सुमारे 3 तास बंद होती. शिवाजी पुलापासून ते रजपूत वाडीपर्यंत सुमारे 3 किलोमीटर वाहतूक ठप्प झाली होती. रस्त्यावरील झाड बाजूला केल्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. तसेच सोसाट्याच्या वाऱ्यामुळे जागोजागी लावण्यात आलेले मोठमोठे होर्डिंग खाली कोसळले. ही होर्डिंग शेतात पडल्यामुळे शेतातील पिकांचं नुकसान झाले आहे. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.